इथं पूर्वी भांडी निघायची, जर काही जत्रा असली ना आपली, भांडी यायची वर पाण्यातून वर, ते भांडी घ्यायची.
ते भांडी यायची पाण्यातून वर. तर चला, आज आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि आज आपण चाललेलो आहे म्हातारी आई देवस्थान थेऊरला. ते नदीच्या म्हणजे आपली मुळा मुठा नदीच्या कडेला छान मंदिर आहे, तिथं आपण जाणार आहे. तर आज मी तुम्हाला ते मंदिरचं दर्शन करून देतो देवीचं, आणि तुम्ही बघा पुढं कसं काय ब्लॉग होतोय आपला पुढं वगैरे, कारण की आपण थोडं सिनेमॅटिक शूट वगैरे करणार आहे. तुम्ही पहिल्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल, आपण विठ्ठल बाणातलं आपण शूट केलेलं आहे आणि तुम्ही नक्की तो ब्लॉग बघितला असेल. लाईक शेअर सबस्क्राईब करा, हा पण ब्लॉग कंटिन्यू करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला आता पुढे बघा. आपण थेऊरमध्ये आलेलो आहे आणि गणू शेटला पिकअप केलेलं आहे. काल पण गणू शेट होते, आज पण आपल्याबरोबर गणू शेट आहेत. तर आपण आता चाललोय म्हातारी आईला. चला, मस्तपैकी मुळा मुठाच्या नदीच्या साईडला मंदिर आहे छानपैकी.
पिंपळेश्वर.
तर चला, कडू गणू सरळ जायचं ना
सरळ.
सरळ सरळ.
कारखान्याचा रोड. इथं आमचा पाहू शकता तुम्हाला आम्ही इकडं का इकडून नका कारखान्यातून गेलो असते.
राईट टाक, राईट टाक, राईट. खराब रोड असेल पावसामुळे, खराब रोड राहील.
अशा
पावती फाटायची.
नाही नाही, पावती बिवती काय नाही, आपलंच तोंड आपण बस.
प्रकारे नाही पावती नाही काय नाही, पावती नाही इथं काय नाही आपल्याला, आपल्या गावात कसली पावती. तर पाहू शकता हे थेऊर आणि पुढं चिंतामणी मंदिर आहे, पण त्याचा आपण सेपरेट ब्लॉग सेपरेट नंतर बनवणार आहे गणपतीचा. तर अशा प्रकारे आपण आलेलो आहे. हे मेन थेऊर आहे आणि इथं पुढं मंदिर आहे, चिंतामणी गणपती मंदिर, अष्टविनायकामधलं एक मंदिर गणपती इथे आहे. तर अशा प्रकारे आपण
लेफ्ट टाक आता.
इथून ना
चाललेलो आहे. चला, तर गाडी बसायचं जरा अवघड वाटते,
बस आरामात.
आरामात बसवलेली आम्ही आणि आरामात आम्ही चाललेलो आहे. तर चला आता पुढे डायरेक्ट मथुराच्या तिथे जाऊन. आणि सुंदर तुम्हाला काल पाचच्या पहिल्या पण ब्लॉगमध्ये आम्ही निसर्ग दाखवला, ह्या पण ब्लॉगमध्ये तुम्हाला निसर्ग दाखवणार आहे. आणि मस्त शांततेचे ठिकाण आणि हे सगळे आपल्या पुण्याच्या जवळ आहे, तुम्ही वन डे ट्रिप करू शकता.
राकेश भाई सारखा.
तर चला पुढे पाहू शकता, हा म्हातारी आई देवीचा रोड आहे आणि इकडं Yashwant English medium school आहे.
English medium school.
ठीक आहे, या डीपीच्या पलीकडे सगळे त्याचं कंपाऊंड आहे. आणि अशा प्रकारे आलोय आपण इकडं. स्कीम बीम चाललेली इकडे, कुठे प्लॉटिंग चालू जाणार.
आहे पुढं खाली आहे.
मॅप मध्ये दाखव.
तर चला तुम्हाला दाखवतो. हे अशा प्रकारे रोड आहे, आलेलो आहे आपण. आणि हे पाहू शकता इथं हे Yashwant English new English medium, Yashwant Chavan English medium school इथं आतमध्ये आहे.
Yashwantrao Chavan memorial high English medium.
आणि इकडं आपल्याला मंदिर आहे म्हाताऱ्या आईचं. तर चला, आणि इथली एक हिस्ट्री आहे, मी तुम्हाला ती पुढं सांगेल, पुढं बघत चला, कारण की एक स्टोरी आहे या मंदिराला, खूप छान आहे, तुम्ही बघा पुढं. असं मस्तपैकी वारं बिरं सुटलंय खतरनाक. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण गेटमधून आतमध्ये घुसलेलो आहे. गर्दी घरीच आज आज काय इथं कार्यक्रम आहे का इथं आज?
अं, काय हे आहे काय पौर्णिमा किंवा आपले हे आहे काय?
पाहू शकता. लावू गाडी इथंच कुठेतरी, शूट तर करताय नाही नाही तर शूट करता येईल ना आपल्या इथून मग, नाही का?
घे घे.
तर इथं आपण गाडी पार्क करू.
पौर्णिमा काय अं, हे आहे काय अष्टमी काय?
तर चला बघू, शूट करू. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण मंदिराच्या आवारात आलेलो आहे. आणि काय दिस मस्त छान वातावरण इथं, असे झाडे बिडे आहेत खतरनाक. आपण इथं गाडी पार्क केली, पुढं पण पार्क करू शकलो असतो, पण इथं अशा ठिकाणी पाहू शकता. आता हे आपण इथून शूट चालू केलेले आहे, सिनेमॅटिक शूट घेणार आहे आपण. आणि इथून पुढं आपला ब्लॉग चालू झालेला आहे, कंटिन्यू बघा. तर बघू शकता असं मस्त आहे.
जायचं होतं तिथं आता
इकडं इकडं हनुमान मंदिर आहे आणि इथं आज काहीतरी कार्यक्रम दिसतोय.
नाही नाही पाडेवाला काय झाला
तर आपली इथं जत्रा बित्रा पण भरते दरवेळेस, दरवर्षी म्हाताऱ्याची.
जगीस तेच ना निलेशच्या पुढे.
मस्त व्ह्यू.
नाही आहे साईडला.
पाऊस आला का रे?
हम्म. गाडी घेऊ गाडी
गाडी घ्यायची
मला.
लय आला का?
नाही नाही, गाडी घ्यावं लागेल.
ही गाडी आपली.
का वार आले?
पाऊस पाऊस पण आहे.
नाही, पाऊस आला, गाडी घेऊ, गाडी घेऊ.
हा,
जाऊ दे, परत बसायला पण जरा बसायचं म्हणलं गाडीत
हे अचानक पाऊस आलेला आहे आणि ह्यांची इच्छा असे आपण गाडी घेऊ. मस्त असा परिसर आहे, तुम्ही निवांत चिल्ला इथे येऊ शकता. बरं छान
सगळं त्याचं पाऊस होता.
असं हे तिकडं काहीतरी चाललं कार्यक्रम, त्यामुळे तिकडं आपण याला डिस्टर्ब करणार नाही.
काय आलाय त्याला काय
आणि इथं असं समोर बघू शकता तुम्ही, मंदिर आहे पुढं.
डायरेक्ट काम आहे ना. कुठं जायचं? स्वर्गात नाही बाबा.
पाहू शकता हे मंदिर आहे इथं आणि आता आपण मंदिरात जाणार आहे, कारण की पाऊस यायला लागलोय. थोड्या वेळात मंदिर थांबणार आहे. राहुल्या भूक लागाय.
राहुल राहुल नाही तर राहुल पांढरं होतं, पांढरं आहे ते.
आ?
हे लय जोरात आला.
चला मंदिरात जाऊन बसलो.
मग आता
पाऊस आलेला आहे जोरात. पाहू शकता हे मंदिर आहे तुम्ही. इथे थोडे आपण शॉर्ट वगैरे घेतलेले आहेत आणि आता इकडून जायचं आहे आपल्याला. असं इकडं मंदिर आहे बघू शकता. आपण पलीकडून ओलेडा मारून आलोय आणि इकडं नदी आहे. आपण पहिलं नदीला जाणार आहे. पाणी खूप लय वर आलेलं आहे, पण तोपर्यंत हे बघून घ्या, याच्या आतमध्ये जाणारच आहे आपण. तर चला पहिलं आपण नदीला जाऊ, नदी बघू कशी आहे मस्तपैकी. आणि इथली स्टोरी मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. आणि मस्तपैकी माशाचे कमान केलेत.
म्हणजे इथं वरती झाले का झाले
डॉगेश महाजन इथं बसलेले आहेत. डॉगेशची जरा भीती वाटते मला, तर पाहू शकता.
मला भीतीच वाटते बाबा. ऑलरेडी
अरे पाणी चांगलं वाहतंय. तर तो डॉगेश मला मागं धरून टक लावून बघतोय.
आता ना
ह्यो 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 डॉगेश. आणि असं असं आहेत.
धरलं धरलं तर
इकडं पण डॉगेश महाजन आहेत.
ह्यो जरा पावसाळा दिसतोय.
आणि ही मुळा मोठा नदी आहे. तुम्हाला मंदिर पण दाखवणार आहे आपण आतमधून.
मंदिरात सेपरेट केलं होतं
तिकडं बोटिंग चाललंय. बोटिंग
मासे
सोन्या घे बोट, चल.
जाता येईल पण येता यायचं नाही बघ आपल्याला.
कुठं
रिवर्स
बघू शकता
का?
तर ते मेन आहे
मुळा मोठा नदी. कोणचं तिथं ना? हां, आणि ॲक्च्युली ते मेन आहे ते मुळा मोठा.
ते मेन आहे
तिथं बघू शकता, तिथं झेंडा आहे ना त्या साईडला, तिथं मेन मेन म्हणजे तिथं होतं पहिलं, पण आता ते तिकडं मेन मंदिर आहे.
मद्रायचं मंदिर ते आपल्याला इथं भांडे कुठं निघत होतो.
तर आपल्याला इथल्या जागेबद्दल दोन इथले म्हणजे लोक आहेत ते तुम्हाला माहिती देतील, तुम्ही ऐका. म्हणजे सांग, बोला ना. हा असंच. हां
इथं पूर्वी भांडी निघायची. जर काही जत्रा असली ना आपली, तर अं, इथं यायचं ना आपण सांगायचं तिला, व आम्हाला पात्याली लागत आहेत किंवा बारकाली भांडी लागत आहेत.
हां म्हणजे म्हणजे इथं सांगितलं की ते भांडी यायची पाण्यातून वर.
भांडी यायची वर पाण्यातून वर, ते भांडी घ्यायची आपण. मग आपला काय कार्यक्रम असेल ते आपण पार पाडायचा.
हां,
भांडी आणायची, घासायची आणि आणून परत सोडून द्यायची पाण्यात.
पाण्यात सोडून द्यायची आणि ते जायची.
पाण्यात सोडून द्यायची. मग ते जिथं आहे ना त्या जाग्यावर जाऊन बसायची. एक दिवशी काय झालं, एका बाईने पळी चोरली.
पळी चोरली बाईने.
हा, आणि तिथून पुढं ते भांडे बंद झाले निघायचे.
हां, तेव्हापासून बंद झाली भांडी पळी चोरल्यामुळे, एका बाईमुळून
बंदच झाले, बंदच झाले. हा, एका बाईमुळं मग ती बंदच झाली भांडी निघायची सगळी. नाहीतर आपल्याला जी वस्तू लागत होती ती वस्तू भेटायची इथं, हा पाण्यातून निघायची.
पाण्यातून निघायची बाहेर डायरेक्ट.
पण ते पळी चोरल्यामुळं सगळं बंद झालं.
बंद झालं म्हणजे एकाच्या चुकीमुळे सगळ्या गावाला बघायला लागलं.
सगळंच बंद, सगळंच बंद.
असं आहे का? बर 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 बर.
ते मेन मध्ये,
हा तिकडं ते मेन मध्ये ते झेंडा बघता का तिथं मेन आहे.
ते मेन मध्ये हा हा ते मध्ये मेन आहे.
ते मेन मंदिर होतं. म्हणजे म्हातारी आई कसं नाव पडलेलं म्हातारी आई म्हणजे?
ज्या वेळेस आली ती त्यावेळेस ती म्हातारीचंच रूप घेऊन इथं आली देवीने.
देवी आली ती म्हातारीचं रूप घेऊन. हम्म.
तर ती म्हणली मला खेळ्यामध्ये सोडा. मग खेळ्यामध्ये सोडाय गेली तर म्हणली पाणी लई खोल. मग म्हणले "आ, थोडंच पाणी आहे" म्हणले चला. मग अं, आतमध्ये घेऊन गेले, तिथं सोडलं नेऊन. परत बाहेर येताना म्हणलं तुला भुका झाला असेल नाही. मग तिने काय केलं, एका कागदामध्ये खायला दिले.
हम्म.
मग ते घेतलं, पण म्हणले घरी गेल्याशिवाय सोडू नको. मग ते काय केलं, धोत्राच्या पाण्यात असं ठेवलं, खांद्यावर टाकलं आणि ते आला. आला न गेला परत त्याच्या वावरामध्ये. गेल्यानंतर त्याला म्हणला भूक लागली आता काय करावं.
हम्म.
म्हातारीने काहीतरी म्हणला दिलंय खायला, आपण बघू सोडून. त्याने त्या बांधावर गेला, उभा राहिला आणि ते सोडलं. त्याला ते कोळसं लागले. कोळसं लागल्यावर त्याने तिथं टाकून दिलं. आणि एक कोळसा अं, चिटाकला होता धोत्र्याच्या पणाला. घरी गेला, मग म्हणला मंडळीला काय म्हातारीने म्हणला फसवलं. धोतर काढलं आणि ते खाली टाकलं. त्याच्यात वाजला खानकोणी. मग ते धोतार मागं फिरून पळाला परत तिथून. ज्या ठिकाणी टाकलं का ते कोळशी त्या ठिकाणी आला बघतोय तर त्याच्या झाल्या गारगोट्या.
हम्म. गारगोट्या झाल्या.
हा, मग त्या गारगोट्या झाल्यावर मग आता त्या जागेवर ते मंदिर बांधले. त्या जागेवर मंदिर बांधले, मोठी विहीर घेतली.
कुठं ते?
इथं
हे म्हणजे ते म्हणताय तुम्ही ते इथं त्या शेतात त्यांनी इथं म्हणजे हे मंदिर बांधलंय तिकडं.
हे नाही तिकडे आहे.
हां,
हा लोणीच्या आज जवळच आहे.
लोणीच्या जवळ. हां,
ती कंपनी नाही का ती कोणती ती, हा त्याच्यात हा तिथं मग ते हिचच आहे.
रामकृषी. हां, तिथं मंदिर आहे. हां, ह्यांचं देवीचंच आहे.
हा या देवीचंच आहे.
हां हां हां
आणि त्या माणसाला आता मान आहे त्याचा.
हां हां हां.
त्या माणसाचा आता मान आहे. पहिलं त्यांचं बकरू पडन तेव्हा मग आपल्या इतरांचं.
आपल्या इथं पडतं थेऊरमध्ये.
हा असं आहे.
हां हां हां. चांगलंच. तर तुम्ही ऐकलीच कसं काय म्हणजे पहिले इथून भांडी निघायची. एकाच्या एका बाईने इथून फक्त पळी चोरल्या म्हणून भांडी निघायची बंद झाली. नाही तर प्रत्येक कार्यक्रमाला वगैरे काय लागलं तिथं भांडी मागितली तर पाण्यातून भांडी निघायची.
मनानेच
हा विचार की.
कस काय बरं?
हा
जुनं आहे, जुनं आहे, देवाचं आहे.
देवाचीच लीला आहे ती.
बाळा, उगाच देवाची पूजा बिजा उगाच लोक एवढे कसे जमा कशाला जमा होतात मग?
मग आता का नाही होत येत?
मग ती एका बाईने काय पळी चोरली.
हा
ते पळी चोरल्या म्हणून ती भांडीच निघायची बंद झाली. पहिलं कसं होतं, कार्यक्रम करायचा पहिले इथं यायचं, भांडी मागायची, कार्यक्रम करायचा, कार्यक्रम झाला
दोन दोन परत इथं सोडायची.
परत त्या आतमध्ये जागी जायचं परत मनाने जायची
परत भांडी रिवर्स सोडून द्यायची. हाही तेवढी भांडी आहे ना ती सगळी सोडून द्यायची परत.
परत जायची.
हा,
हा,
पाण्यात
परत जायची आणि जेव्हा पाहिजे तेव्हा सांगायचं, तेव्हा ती परत भांडी यायची.
कुठं जायचं कुणालाच नाही. दुसऱ्या दिवशी चेक केलं ना तो खाली जाऊन कुठं पण चेक काहीच दिसणार नाही, काहीच नाही.
कुणी गेलेले चेक केलेले आहे का?
अरे लय जणांनी.
तर पाहू शकता बाबांनी आपल्याला इथली स्टोरी सांगितलेली आहे. आणि आता आपण दर्शनाला जाऊ वर. तर ही मुळा मुळा मोठा नदी आहे.
चप्पल हलगी.
हा, तर असं इकडं मुळा मोठा आणि इथून असं वर जायचं इकडं. असं आता वर चाललेलो आपण परत रिवर्स मंदिराकडे. तुम्हाला मंदिराच्या आतून मंदिर दाखवतो. अशा प्रकारे थोडंसं बांधकाम वगैरे चाललेलं आहे इथं. आणि त्या बाबांनी हिस्ट्री सांगितलेली आहे आपल्याला. सगळं झाडं झुडपं भारी काम चालू आहे.
काम चालू आहे.
हं. तर चला आता असं चप्पल काढ असं मंदिरात आलेलो आपण. तर अशा प्रकारे मंदिर आहे. तर आलेलो आपण.
चाललंय थोडं तुझे.
असं हे मंदिर आहे. आणि इकडं हॉ म्हणजे असं शेड केलेलं आहे, कार्यक्रम वगैरे करू शकता तुम्ही पावसा पाण्याचं उन्हाचं वगैरे. मंदिराच्या आतमध्ये जाऊ आपण. चला आता आपण आतमध्ये प्रवेश करू. असे प्रवेशद्वाराला हत्ती आहेत आणि इथं असं मंदिर आहे. दर्शन घेऊ आपण. आपला हात पोहोचतोय का नाही? पोचला. म्हातारी आई सरपण असे मंदिर आहे. इथं हवन कुंड जळतोय. तर बघू शकता तुम्ही सगळे व्हिडिओ वगैरे बघितले. आता आतमध्ये आपण दर्शनाला जाणार आहे आतमध्ये. आणि खाली बाबांनी तुम्ही बाबांनी तुम्हाला म्हातारी आई देवीची कथा सांगितलेली आहे. तर चला ब्लॉग पर पुढं बघत राहा. आणि ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच तुम्हाला मी पुण्याच्या जवळच्या अजून ठिकाण दाखवतो. दर्शन करू आपण, चला.
आतमध्ये गेला चालतं का डायरेक्ट पण?
आला अशी म्हातारी आहे. असं पाहिले तुम्ही, आपलं दर्शन झालेलं आहे. आणि आता आपण इथं कशाचा कार्यक्रम आहे आज?
भारी येतो फोटो.
अष्टमीचा कार्यक्रम आहे, प्रसाद आहे. तर थोडा प्रसाद घेऊ आपण आणि जाऊ. चला. सो व्ह्यू इथं मस्त शांत ठिकाणी. तुम्हाला इथून पुढे बघा शांत ठिकाण. फक्त विकेंड टाळा, शनिवार रविवार यायचं नाही.
नाही तर नाही.
शनिवार रविवार कोणीच यायचं नाही, शनिवार रविवार टाळायचा. अशा प्रकारे आपण इथं प्रसाद खायला बसलेलो आहे. बाबा प्रसाद वाटतात. चला बघू पुढं. शिरा थोडाच द्या आपला प्रसादच, बस. शिरा दिलेला आपल्याला खायला. असा चहा असं आहे का? असा आपला प्रसाद चालू झालेला ना, आपण खाणार आहे आता. तर आपण प्रसाद खाल्लेला आहे. काय गणूभाऊ, आणि मस्तपैकी शूट केलेलं इथलं. चला, अशा प्रकारे पाहू शकता. आणि तुम्ही पाहिलाच परिसर, जास्त काय म्हणजे निवांत राहण्याचं ठिकाण येतं एक नंबर, म्हणजे निवांत येऊन बसायला वगैरे. अशा प्रकारे मस्त व्ह्यू येतं,
कसली गर्दी असते.
भारी आहे उरसाच्या वेळेस.
हॉटेलला का आपण इथं बसलो होतो कुठेतरी.
तर अशा प्रकारे बघितलं तुम्हाला म्हाताऱ्याची आम्ही माहिती दिलेली, कसं काय कसं काय असतं. आणि हा ब्लॉग इथं संपला. आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला आपण चाललेलो आहे. बघू शकता इथं मस्त व्ह्यू. गण्या तो साईडला.
हा, बंदूक दिसते.